महाविकास आघाडीतील घटक पक्षांना लागलेली गळती ही महाविकास आघाडीसाठी सध्या मोठा डोकेदुखीचा विषय ठरलाय. त्याचा सर्वाधिक फटका शिवसेना ठाकरे गटाला बसत असल्याचं चित्र दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे गटातील अनेक दिग्गज नेत्यांनी भाजप आणि शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. या सगळ्या दरम्यान पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. पुढील काही महिन्यांमध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होऊ शकतात, पण त्यापूर्वीच शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शिवसेना ठाकरे गटातील तसेच काँग्रेसमधील अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. या सर्व पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. या पदाधिकाऱ्यांमध्ये अनेक जिल्हा परिषद सदस्य तसेच माजी नगर सेवकांचा, नगर अध्यक्षांचा देखील समावेश आहे. त्यासोबतच अनेक सरपंच आणि कार्यकर्त्यांनी देखील शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. यवतमाळचे तेजस ठाकरे यांनी देखील शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. अनेक सरपंच, अनेक जिल्हा परिषद सदस्य, माजी नगराध्यक्ष यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. मी त्यांचं स्वागत करतो. या सर्वांच्या प्रवेशामुळे संजय राठोड यांची विजयाची घोडदौड सुरू आहे ती अजून मजबूत होईल असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा MCN news.